तर नमस्कार मित्रांनो, Uttam Kalapure या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खूप खास आहे. तर मित्रांनो, आज आपण थोडी बायकोची मजा घेणार आहे, कारण अं, बायकोच्या मामाची आज घरभरणीचा कार्यक्रम आहे आणि आपल्याला तिथं जायचं आहे. तर थोडी बायकोची थोडी मजा घेऊ. बायको आता कामाला गेलेली आहे, तिला घ्यायला चाललो आहे आपण. आता तिला घेऊन येतो, घरी गेल्याच नंतर तुम्हाला दाखवतो ती काय काय बोलती. तर आपण थोडा चिडवणार आहे तिला आज. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास बनणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तिला आणायला जाऊ आता. तर आम्ही आता येऊन थांबलेलो आहे त्याची कंपनी गेटपाशी. तुम्हाला कंपनी ही कंपनी दे
टाकायला लावा बरं का मग.
हा, ती येऊ राहिली बाहेर आता. आली का? आली का? आली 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 आली.
हा जुट्टू कोणा घातले जुट्टू?
उगाच आली घरी. मग
हा? काय झालं?
ते आपल्या कार्यक्रमाला आलं तर कोणी?
हा?
आपल्या कार्यक्रमाला आलं तर कोणी?
नका जाऊ.
हा
नका जाऊ मग.
हा
नका जाऊ ना.
हा मग कशाला मग आली, कशाला घरी?
हं?
घरी कशाला आली?
घ्या बरं जायला.
हा
घ्या बरं जायला.
घर भरून जायला
हं.
मग त्यांचं कोण नव्हतं आलं ना, तर मग तुला काय जरूरत आहे जायची? हा
यायच्या मागं दुखणं चालू आहे.
काय
दुखणं चालू आहे द्यायच्या मागं.
दुखणे चालू आहे? आपल्या मागं बी दुखणे चालू आहे.
आपल्या मागं चालू.
हा मग माझे पाय आणि ते दुखू राहिले, काही जरूरत नाही जायची.
नका जाऊ मग.
नाही जायचं, मी नाही जात आणि तू बी नाही जायचं मग.
नका जाऊ तुम्ही.
हा
मला खूप गाड्या लागत आहे.
हा तुला बी जाऊन देणार नाही, तू कायच जाते काय जाय कोण म्हणजे काय पाहिजे ना,
मला खूप गाड्या लागत्या. बरं. काही काही ना मग काय करायचं आता?
काय करीतो म्हणजे अजिबात नाही जायचं लगेच.
हा. बरं
हा तू घराच्या बाहेर पाय तर टाकून पाय.
बरं बरं.
काय बर?
टाकीला पण काय करता?
हा पाय ना मग काय करतो, काय करतो पाहतो ना.
तेल पाडतात दाखवा मग करा.
हा
काय हं? कर मग दाखवा काय करे दाखव.
तो फक्त घराच्या बाहेर पाय पाय टाकून पाय.
हा मग जाऊन दाखवते ना आता जाईन.
अरे पण ते आपल्या कार्यक्रमाला नव्हते आले, काही नव्हते आले, मग तुला काय जरूरत पडली एवढी जायची?
मग मी सांगितलं ना तुम्हाला जाऊ नका म्हणून.
मी नाही जात मग तुला बी नाही जाऊन देत ना.
नका जाऊ ना मग.
आणि मी तुला बी जाऊन देत नाही ना.
मी म्हणलेच नाही तुम्हाला जा म्हणून.
हा
मी तुम्ही
सवय गुपचूप कंपनीत चल, नेऊन घालतो तुला मी.
वा मटकी काय भाजी बरं.
चल चल घेत.
नायक कंपनी, नायक कंपनी आहे.
हां ती काय असं, चल तुला कंपनीत नेऊन घालतो.
हो ना. बरं बरं ठीक आहे.
हां
खायची का मटकी भाजी?
ते मटके फिटके मला नका सांगू तू.
हं?
अजिबात कार्यक्रमाला जायचं नाही लगेच.
बरं ठीक आहे.
हं.
तुम्ही मग काय कसं
हं. काय
हं? तुम्ही झोप घ्या, मी येते जाऊन.
तुम्ही येते जाऊन काय जाते तेच पाहतो मी.
बरं
हां
पहा
पाचशे ना
अडून दाखवा म्हणलं मला.
तुला आडून दाखायचं.
हं. कसे आडे जाते
तुला काय घाबरतो काय? हां
दाखवा मग आडून. पाहते मी
काय पाहते ना.
पाहते ना काय करता कसं करता काय हिंमत लागते.
हां हो.
काय हवं कोणत्या पण याला गोष्टीला.
हं, अजिबात जायचं नाही.
हं.
जायचं तर मग तिकडंच राहायचं.
बरं खरं आहे ना मग.
हं, राय.
मला जागा भेटणार नाही काय?
हा, जाय.
जाईल राहील,
हा राय.
गरज नाही मला.
हा ना मग मागे राहते कशाला?
हा.
गरज नाही तर राहते कशाला?
हं? जाईन घरभर नाही मी.
कशी जाते पाहून.
बर ठीक आहे.
हं. मग चुकलं मी तुला कंपनीतून घरी आणलं.
हं. मला पाय होती, मी पै पै आले असते पण हा कोण नाही का मला पाय नाही म्हणून.
हां हो का?
हं.
हां.
आता पण मला कोणाची गाडी लागेल.
हं.
दहा मिनिटात मी तिथं जाते.
जाईन मग.
जाईल ना मग.
पाहू ना कशी जाते.
हा तुमच्या भरोश्यावर कोण बसतं?
पाहू ना.
हं. हं?
पाहू ना.
पहा ना मग जिद्दीला लागले ना तर मग जिद्दच पूर्ण करेन मी.
हां मी बी तो जिद्दच पूर्ण करीतो, मग थांबतो.
हो
हां
पाहते मग.
हां काय जायचं? अजिबात जायचं नाही सांगू राहिलो.
बरं बरं.
बरं बरं नाही, माझ्याक नाही सांगू राहिलो मी तुला.
हा मी कुठं मजाक म्हणते?
माझ्याक नाही सांगू राहिलो.
मी मजाक नाही म्हणत.
हां माझ्याक नाही करू राहिलो तसं, खरं सांगू राहिलो.
तुम्ही झोप घ्या, मी जाऊन येते.
मी झोप बीप नाही घेत. अजिबात नाही जायचं कुठं.
बर.
हां तुझं म्हणशील सांगितलं नाही म्हणून.
हा गाडी आणून देऊ का?
हं. टाईम आला ते बी करीन मग.
हो करा.
हां
काय करा, हिंमत लागते माणसामध्ये.
हिंमत तुला दाखीनच, हिंमत कशी राहते तर.
हं. दाखवा ना मग.
हं. हिंमत कशी आहे ना तुला दाखीनच मी, थांब.
हो ना दाखवा ना.
हां
तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला घाबरते?
घाबरत नाही तुला, नाही बांधू बांधून आणली ना मग काय राहिलं.
हाणूनच दाखवा.
हां नाही बांधून आणली ना तुला.
हो.
तुला नाही बांधून आणलं तर काय आलं?
हम्म. हो हो ना.
तू फक्त जाऊन दाखव, मग तुला सांगतो मी.
बर ठीक आहे.
हां.
आणि गेले तर?
पाय ना तू.
हां, गेले तर.
पाहुणे गेले तर पाहतो मी काय करायचं ते.
बर ठीक आहे, पाहते मग मी.
हां, काय करायचं ना मी बी पाहतो.
हां. तुमची जीत पूर्ण करायला काही लागत नाही.
पाय ना तू.
हां.
तू फक्त जाऊनच दाखव, मग तुला सांगतो.
बरं बरं ठीक आहे.
हां.
मी पण तसं येतो, तुम्हाला घेऊन जाईन.
हां.
हां, तुम्हाला घेऊन जाईन मी.
मी मी तर येणार तर नाही.
बरं ठीक आहे.
हां. पाय ना.
मी पण तर नाही.
मी तर येणार नाही.
मग मी एकटी जाईन.
एकटी नाही काय जाते पाहू ना.
हां, जाईन.
हां.
काय?
अय कुठं? अय कुठं? काय नाही चिकटणार फिकणार काय नाही, अजिबात नाही.
चालू मग मी.
अय, कोणाला न्यायचं नाही तुला.
नंगीन नाही मी
काय म्हणलं? कोणाला न्यायचं नाही सांगू राहिलो तुला. नाही तर तुझ्या टांगडे तोडून टाकीन मी तुझ्या आता सांगू राहिलो.
सांगते.
अजिबात न्यायचं नाही कोणाला इथून. वरती काय इकडं काय रे? हे?
होय तिकडे.
अजिबात जायचं नाही लगेच.
बाई त्यांना ये.
निघ रे तू त्या घरी निघ, चल. तू इकडं होती का? इकडं होती का तू घरात? घरात होती का? एक फटके द्या कोणी. हल, अजिबात नाही जायचं.
ते कपडे वावरले कोणले होईल नेमकं.
काय माहिती द्या.
मग तू चालली कुठं नटून कटून? काय रे गणपत, कुठं चालली?
हम्म? मला काय माहित.
हा,
तुम्ही कुठे चालले मला काय माहित.
अरे ऐ, चालली कुठं?
काय? तुम्हाला मी सांगेन ना, सांगेन ना.
हा, ऐ बुट्टे, कुठे चालली का?
जायचं.